नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या Shri Swami Samarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो आणि तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो हीच स्वामी चरणी प्रार्थना. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. त्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात हुशार मुलाचा जन्म हा कोणत्या दिवशी होतो? पहा, तुमची मुलं आहेत का भाग्यवान? नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल तुम्ही लोकांचा राशी, जन्म कुंडली आणि जन्मतारखेनुसार त्यांचा स्वभाव आणि व्यक्तित्व याबद्दल बरेच काही ऐकलं असेल. पण तुम्हाला माहीत आहे का की प्रत्येक दिवसाची देखील स्वतःची एक वेगळी ऊर्जा असते, जे त्या दिवशी जन्मलेल्या मुलाचा व्यक्तित्व आणि गुणांमध्ये देखील प्रतिबिंबित होतो. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या आठवड्यामध्ये तुमचा जन्म झाला त्या दिवशी तुम्ही स्वतःबद्दल बरेच काही जाणून घेऊ शकता. येथे जाणून घ्या कोणत्या दिवशी जन्मलेल्या लोकांमध्ये काय काय गुण असतात. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की कोणत्या दिवशी जन्मलेली मुलं जास्त नशीबवान असतात. तर चला सुरुवात करूया. रविवारपासून एक रविवार. ज्या व्यक्तींचा जन्म रविवारी होतो त्यांच्यावर सूर्यदेवतांची कृपा असते. त्या नशीबवान असतात, भाग्यवान असतात आणि त्यांचं दीर्घ आयुष्याची प्राप्ती होते. मित्रांनो, हा व्यक्तींचा स्वभाव मुळातच शांत असतो आणि हा व्यक्ती कोणत्याही कामात नाक खुपसत नाहीत आणि त्यांच्या स्वतःच्या कामात सुद्धा कोणी नाक खुपसलेलं आवडत नाही. ज्या व्यक्ती त्यांच्या कामात अडथळे आणतात तर त्यांच्या प्रचंड राग येतो. आता मित्रांनो, सोमवारी ज्या व्यक्तींचा जन्म सोमवारी होतो त्या व्यक्ती अत्यंत गोडबोल्या असतात, सतत हसमुख असतात, कधीही तुम्हाला नाराज दिसणार नाही. परंतु त्यांचा स्वभाव चंचल असतो आणि त्यामुळे त्यांना निर्णय सतत बदलत राहतात. मित्रांनो, यांची स्मरणशक्ती खूप चांगली असते, मात्र योग्य तो निर्णय यांना घेता येत नाही. मित्रांनो, ही व्यक्ती आपल्या आईवरती खूप प्रेम करतात. मंगळवार यांचा जन्म मंगळवारी होतो, त्यांच्यावर श्री हनुमंताची कृपा आडते. हे स्वभावाने खूप चांगले असतात, मात्र ते खूप हट्टी असतात. एखादी गोष्ट त्यांना आवडली की ते गोष्ट प्राप्त करण्यासाठी ते काहीही करू शकतात. मित्रांनो, ह्या दिवशी जन्म झालेल्या व्यक्ती इमानदार असतात. दुसऱ्यांना हे लोक विना स्वार्थ मदत करतात. त्यांना ऐश व आरामाचे जीवन जगणे पसंत असते. कोणत्याही चुकीच्या मार्गाने पैसे कमवण्याचा विचार देखील करत नाहीत. दुसऱ्यांवरती सातत्याने इमानदारी बाळगतात.
4 बुधवार. यांचा जन्म बुधवारी होतो. ते लोक सक्रियता धार्मिक कार्य करणारी असतात. त्यांची बुद्धी अत्यंत तेजस्वी असते. ते नशीबवान असतात, भाग्यवान असतात. हे लोक आपल्या चाहत्यांची खूप काळजी घेतात. हे लोक देवधर्माचे कामं जास्त करतात. गुरुवार. गुरुवार यांचा जन्म गुरुवारी होतो. त्यांचे एक विशिष्ट आहे की त्यांच्यावर कठीण परिस्थिती आली तरीसुद्धा त्यावर मात कशी करायची हे त्यांना चांगलं जमते. मित्रांनो, दुसऱ्यावरती छाप कशी सोडावी हे त्यांना खूप चांगलं जमते. ह्या व्यक्ती ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी आपला ठसा उमटवतात. त्यांच्या वागण्यातून समोरचा व्यक्ती आपोआप इम्प्रेस होतात. शुक्रवार. शुक्रवार ज्यांचा जन्म हा वारी होतो त्या अत्यंत बुद्धिमान असतात. तुम्ही त्यांना कितीही पीडा त्रास द्या तर ते व्यक्ती सहन करतात, कारण शुक्रवारी जन्मलेला व्यक्ती भावूक असतात. भावनांले त्यांच्या जीवनात खूप मोठे स्थान असते. त्यांची तुम्ही चेष्टा मस्करी करा ते त्यांना कधीच सिरियसली घेणार नाही. अत्यंत जिंदा दिल व्यक्ती असतात, ज्या विचारांनी खूप स्थिर असतात, म्हणून त्यांच्या मनात काय चाललेलं आहे हे समोरच्या व्यक्तीला कळतही नाही. शनिवार. मित्रांनो, शनिवारी ज्यांचा जन्म ह्या दिवशी होतो त्यांच्यावर शनिदेवांची कृपा असते. त्यांच्यावर शनी ग्रहाचा प्रचंड प्रभाव असतो. अगदी मनमोजेपणे जगतात. त्यांची वचन दिले तर ते वचन कधीच सोडत नाहीत. दुसऱ्यांची मन जिंकून घेणारी असतात, हसमुख राहतात आणि एक प्रकारचे चैतन्य त्यांच्यामध्ये असते. जिथे जातात तिथल्या होऊन जातात, म्हणून लोक त्यांच्यावरती प्रेम करतात. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील आणि त्यामुळे आमचं प्रोत्साहन वाढेल आणि आम्ही तुमच्यासाठी असे व्हिडिओ आणत जाऊ. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Swami Samarth.